हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून आरवीचं स्कूल उघडले. आरवीचा फर्स्ट डे आहे स्कूलमध्ये. सो इथे बघू शकता, हे आरवीचं स्कूल आहे आणि आरवीची स्कूल बॅग, परत आरवीचे कपडे सगळे नवीन घालून आरवी स्कूलमध्ये आली. सो आल्याबरोबरच welcome function केलं, त्यांचे स्वागत केले, स्टुडंटला फुलं वगैरे देऊन त्यांना ब्रेकफास्ट वगैरे दिले. तिथे जरा सरांनी थोडीशी मीटिंग घेतली. सो त्याच्यानंतर मग आरवी स्कूलमध्ये आली. हे आरवीचे स्कूल आहे, खूप छोटे येतं मिनी स्कूल, पण खूप मस्त आहे. आपण पण त्याच्यामधून गेलेलो आहे आणि तुम्ही पण टाकलं पाहिजे अशा स्कूलमध्ये, म्हणजे बालवाडीमध्ये प्रथम तरी तसंच पाहिजे, नंतर तर टाकायचंच आहे त्यांना. सो तिचे फ्रेंड्स वगैरे खूप छान होते, मुलं मुली खूप मस्त. ती लगेच त्यांच्यामध्ये मॅच झाली पहिल्या दिवशीच, पण मी तिथे असल्यामुळे ती मॅच झाली आणि खूप मस्त तिने एन्जॉय केला, डान्स वगैरे केला. तुम्ही ब्लॉग पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल नक्की काय काय एन्जॉय केला आरवीने पहिल्या दिवशी स्कूलमध्ये. सो ब्लॉग कंटिन्यू पहा.
ईशान, चल पटकन, नाटक नाही करायचं. गेल्या वर्षीच ना तुम्ही.
ए, या चला.
नवीन आहेत तरी पण बघा. चल चल जाऊले, चल लवकर ईशान.
आरवी नाच.
ये आपलं पाठीमागून, पाठीमागून ये. चल ईशान, लय हुशार झाला माहितीये का? चल ये, त्याला नको येऊ दे.
पप्पालाच नाव सांगते म्हणून आयुष उठतच नाही तुमचा.
नाचा नाचा.
आरवी, नाच ना.
हा, हा, नाचा. नाचा नाचा छान. आमच्या शाळेमध्ये नाचायचं. दिलाच नाही का दिवसभर? 11:30 वाजता डाटा संपला मोबाईलचा. काल आणलाय.
त्याच्यानंतर इथे मॅडम सगळ्यांचे स्टुडंटचे नेम विचारत होते. त्याच्यानंतर त्यांचा परिचय वगैरे केला. आरवीला इथं खूप बोर झालं होतं, सारखी माझ्याकडे येत होती. त्याच्यानंतर त्यांच्या जेवणाची सुट्टी झाली. इथे बघू शकता आरवी कशी फ्रेंडसोबत जेवण करते. तिला खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. तिचा फर्स्ट डे खूप छान गेला आणि तिच्यासोबत असल्यामुळे तिला खूप भारी वाटलं. मी पण आपण दररोज तरी नाही थांबू शकत ना.
पण दुसऱ्या दिवशी आरवीने खूप त्रास दिला. इथे बघू शकता, आल्या आल्याबरोबर ती खूप शांत अशी बसली स्कूलमध्ये मुलींसोबत खाली. पण नंतर खूप त्रास दिला, राहतच नव्हती ती. मी लपून बसायचा प्रयत्न केलेला, पण ती इतकी रडत होती, बापरे, खूप मम्मा कुठे, मम्मा कुठे असं म्हणत होती. माझ्याच मागे येत होती ती.
परत म्हण.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good.
अशी प्रार्थना म्हणता ना? का अशी म्हणता? का प्रार्थनाच नाही का? आधी बघ. बघ. बघ आधी बघ. Very good.
So बघू शकता तुम्ही, आरवीने किती छान प्रार्थना म्हणली आहे. मॅडमने तिला पुढे घेतलं आणि प्रार्थना म्हणायला लावली, कारण तिला ना प्रार्थना, ABCD सगळं काही येतं. आणि मुलांना पण खरं सांगायला गेलं त्यांनासुद्धा येत नव्हतं, तिला येत होतं. सो मॅडम म्हणल्या, खूप हुशार आहे तुमची मुलगी. सो मला खूप भारी वाटलं आणि तिने सगळ्यांना पुढे घेतलं आणि तिच्या मागे सगळे बोलत होते. सो खूप छान वाटलं. आजचा पण दिवस खूप मस्त गेला आरवीचा दुसरा. सो व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.